ऐलकुंदे येथे श्री दत्त उत्सव निमित्त श्रीमद भागवत कथा उत्साहात संपन्न झाली. हभप शनेश्वर महाराज वाकडे यांच्या माध्यमातून या दत्त उत्सव निमित्त श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महेंद्र महाराज यांच्या वतीने सुश्राव्य अशा कालाचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने समस्त वारकरी व गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक या कालाच्या कीर्तनाला उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच महाप्रसाद लाभ घेतला. त्यासोबतच आलेल्या सर्व मान्यवरांचे आयोजक शनेश्वर वाकडे, माजी उपसरपंच सोनाळे यांच्या वतीने स्वागत सन्मान देखील करण्यात आले. विशेष म्हणजे आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत देखील या श्रीमद भागवत कथेदरम्यान व्यक्त केले आहे.
आपल्या सर्वांचे लाडके, सर्वांच्या परिचयाचे सुपरिचित असे हरिभक्त पारायण श्री शनेश्वरजी वाकडे महाराज यांनी अतिशय भव्य दिव्य दिमागदार पद्धतीने श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. खरोखरच आज त्या भागवत कथेचा म्हणजे काळ्याचं कीर्तन होतं, म्हणजे सांगता झालेली आहे. अतिशय दिमागदार पद्धतीचा हा सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. मी नेहमी सांगत असतो की आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून जी माणसं काम करतात त्या त्याच्यातलंच नाव म्हणजे हरिभक्त पारायण शनेश्वरजी वाकडे महाराज. माणूस किती जगला त्याला महत्व नाही, परंतु तो कसा जगला याला फार महत्व आहे. आणि अशाच प्रकारचं जगणं हे प्रत्येकाने ठेवलं पाहिजे जे शनेश्वरजी वाकडे करत आहेत. आपण नेहमी समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवलीच पाहिजे. कारण याच्या पुढं आता जसं महाराजांनी सांगितलं धर्माच्या बद्दल जे त्यांनी सांगितलं की आज आपण विचार केला तर दोन मुलं, दोन नाही तर बरीचशी जण एकच मुलावर ऑपरेशन करून ते आपला परिवार सुखाचा परिवार करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु एक तुम्हाला खरोखरच सांगतो की ज्या बंगल्यात ज्या गाडीत आपण फिरतो, उद्या आपली जर संख्या कमी झाली तर त्या बंगल्यावर त्या गाडीवर अधिकार सांगण्यासाठी मुस्लिम समाज हा पुढे येऊन आपल्या त्या संपत्तीचा काही उपयोग होणार नाही. यासाठी प्रत्येकाने जे महाराजांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे आचरण करावं. मी आपल्याला नम्र विनंती करतो. शनेश्वरजी वाकडे हे प्रत्येक कार्यात हिरिरीने भाग घेत असतात. आगरी महोत्सवामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो. असा कुठलाही कार्यक्रम असो समाजाचा, त्याच्यासाठी ते हिरिरीने भाग घेतात. त्यामुळे खरोखरच मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहावं अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
आपल्या
ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री हरिभक्तपरायण शनेश्वर साहेब वाकडे यांच्या या प्रांगणामध्ये दत्त मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी हरिनाम महोत्सव आणि साजरा संपन्न होत आहे.
पण या वर्षाचं त्यांनी एक पर्वणी आगळी वेगळी केलेली आहे. श्रीमद भागवत कथा हरिभक्तपरायण महेंद्र महाराज पहारे यांच्या मधुर वाणीतून आपण सर्वांनी ऐकलेले आहे. या कार्याचं वैभव म्हणजे सांगतो की हरिभक्तपरायण सन्माननीय आमचे शनेश्वर वाकडे साहेब हे एकटे कार्यक्रम राबवत आहेत, परंतु त्यासाठी चैतन्य एक वेगळं निर्माण करतात. मग परमार्थिक क्षेत्रातली असो, राजकीय क्षेत्रातली असो, सर्वच्या सर्व इथे उपस्थित बघायला भेटते. उदाहरणार्थ आमचे सोरे साहेब, आमचे जगदीश सरपंच, आमचे साहेब इंद्रजित आमचे साहेब, म्हणजे सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी दरवर्षी आपल्याला उपस्थित दिसतात. याचं कारण असं आहे, त्यांचं समाजासाठी फार मोठी सेवा आहे. या परिसरामध्ये जिथे कीर्तन असेल, प्रवचन असेल, काही असो, सुखदुःखामध्ये असो, ते उपस्थित राहतात. आणि त्याचा परिणाम की जे गावालाही शक्य नाही ते एकटे करून दाखवते, हे त्यांचं वैभव आहे. बघा, अगर आपको पूछा तो कितना बच्चा, आपको एक बच्चा है, मुसलमानों को दस बारह बच्चे हैं, उसकी आबादी है, आबादी बढ़ रही, मदरसा में पढ़ रही. अगर आप एक बेटा और बच्ची में समाधान मानेंगे तो अगली अगली समस्या को आपको खतरा बन सकता है. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपले नाते संबंधी जर टिकवायचे असेल तर आबादी तुम्ही सुद्धा वाढवली पाहिजे. अरे आता पुढे नंतर काकू सापडणार नाही, आत्या सापडणार नाही, मावशी सापडणार नाही, तुम्ही एकावर जर थांबले तर. जवळजवळ छत्तीस राज्य देशामध्ये, त्यापैकी आठ राज्ये मुस्लिम बोहीम झालेले, बहुसंख्येने मुस्लिम झालेले, तिथे मंदिराला पुजारी नाही. हिंदू लोकांनी घरं विकायला काढली पण गिऱ्हाईक नाही. मुसलमानाला विकायला सांगतो, घ्यायची काही गरज नाही, ऑटोमॅटिक भेटणार आहे. आणि याच्यावर जर गांभीर्याने तुम्ही जर विचार केला नाही, अगर आज खामोश रहेंगे तो कल सन्नाटा छाएगा, आग लगेगी हर बस्ती को, तो याद दयानंद आएगा. अरे सुनो काफिरों, ए मौत तुम्हारी, कितनी बार तुम्हें समझाया पर तू समझ न पाए, ये सब अच्छे हैं जब तक उनकी संख्या कम है. म्हणून आपल्याकडे जे अपत्य आहे त्याची संख्या वाढवली पाहिजे, नाहीतर काळामध्ये त्यांना खतरा नाही. तुम्हाला मालेगावमध्ये पहा, कुकसा बोरिवली पहा, काय संख्या भिवंडी पहा, तुम्हाला नगरसेवक सुद्धा हिंदू दिसणार नाही. ही ताकद तुमची जर राखायची असेल तर या गोष्टीवर तुम्हाला गांभीर्याने बघावं लागेल. गांभीर्याचा नाही धोका.
ठिकाणी होत आहे. आपल्या घरामध्ये भगवान परमात्म्याचं अस्तित्व असेल तर आपण त्याला आवडणारं कार्य केलं पाहिजे. गेली तीन दिवस हा उपक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आज काल्याच्या प्रसादाने, आज काल्याच्या कीर्तनाने या कार्याची परिसमाप्ती होत आहे. मी प्रथमतः त्यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण पैसेवाले लोक खूप आहेत, पण सगळेच लोक महाराज असं कार्य करतील असं सांगता येत नाही, लक्षात घ्या. त्यांनी गोड या ठिकाणी एक समाजाला संदेश दिला की आपल्याकडचं जे आहे ते समाजाकरता समर्पण करा. आज या ठिकाणी कितीतरी लोक महाराज, कितीतरी साधू संत या प्रांगणामध्ये आले असते, त्यांचे रजकण इथं लागले असते. हा एक त्यांच्या परिवाराकरता प्रसाद आहे. वर्षातून ही सेवा करण्याचा सहयोग त्यांना प्राप्त होतो, म्हणून त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. या ठिकाणी सर्वच उपस्थित माझ्याकरता आदरणीय आहेत, पूजनीय आहेत. मी सगळ्यांचं नाम उल्लेख करत नाही, कारण माझ्याकरता एक माणूस जसा सामान्य आहे तसं तुम्ही मोठ्यातला मोठा असू दे, पण माझ्याकरता सगळे सारखेच आहे. आपण सगळे परमात्म्याचे अंश आहे. कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, फक्त फरक एवढाच आहे कोणीतरी इथं उभं राहून बोललं पाहिजे म्हणून मला तुम्ही इथं उभं केलं आणि आपण सगळे प्रेमाने इथं बसून पुढे बसून ऐकता, हे माझं परमभाग्य आहे, हे माझं सौभाग्य आहे.
आहे तिने यासाठी आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे. कमीत कमी माणसाला तुम्हाला प्रत्येकाला चार अपत्य असले पाहिजे आणि एक घरातून छावा तयार केला पाहिजे.
या सोहळ्यासाठी तर कृपया मोठ्या अंतःकरणाने क्षमा असावी, पण जी मान्यवर मंडळी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. देखील कुठे असाल तर आपला देखील सन्मान.